इमामवाडा परिसरातील ग्रेट नाग रोडवरील ज्योती पॉलिमर्सच्या गोदामात लागलेल्या भीषण आगीने एकच खळबळ उडाली होती. या भीषण अग्नितांडवात लाखो रुपयांचे नुकसान आणि अनेक कुटुंबियांची घरं धोक्यात आली होती.
नागपूर शहरातील इमामवाडा परिसरातील ग्रेट नाग रोडवर वसलेल्या प्लॉट नंबर सत्तेचाळीस येथील ज्योती पॉलिमर्स या प्लास्टिक स्क्रॅपच्या गोदामाला अचानक लागलेल्या भीषण आगीत सुमारे पंधरा लाखांचे प्लास्टिक स्क्रॅप जळून खाक झाले. याशिवाय टीन शेड आणि स्ट्रक्चरल साहित्याचे नुकसान पन्नास लाखांपर्यंत झाले आहे. मालक सूर्यकांत शामूजी लोखंडे यांच्या म्हणण्यानुसार आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट नाही. ऑफिससाठी पाच लाखांचा विमा असल्याची माहिती मिळते. फक्त गोदामच नव्हे तर आजूबाजूच्या घरांनाही या आगीचा फटका बसला आहे. राजेश शंकर जाधव यांच्या घरात वायरिंग, टीव्ही, फ्रीज यांचे तीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. जय गंगाहेडी, महेश नावरिया, श्वेता जाधव, शिबा जाधव आणि सुबीत जाधव यांच्याही घरामध्ये वायरिंग, टीन, पंखे, भिंती यांचे मोठे नुकसान झाले. एकूणच सात घरांना आणि गोदामाला मिळून तब्बल लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे दिसते आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शहरातील सहा अग्निशमन केंद्रांमधून तेरा अग्निशमन वाहने घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश मिळाले.
माझं नाव सूर्यकांत लोखंडे आहे आणि माझा हा प्लास्टिक स्क्रॅपचा व्यवसाय आहे ज्योती पॉलिमर्सच्या नावाने. आणि मला म्हणजे आज सकाळी पहाटे तीन वाजताच्या जवळपास मला फोन आला की तुमच्या गोडाऊनला आग लागली आहे. मी त्याच हिशोबाने पटकन दहा एक दहा ते पंधरा मिनटामध्ये गोडाऊनला पोहोचलो आणि इथे आल्यावर बघितलं की अग्निशामक दल ऑलरेडी आलेली होती आणि पोलीस पण ऑलरेडी इथं हजर होते आणि विझवण्याचं काम सुरू होतं. तर मग मी असं केलं की बा आजूबाजूला लोकांना विचारण्याचा प्रयत्न केला की बा काय कारणाने आग लागली. तर त्यांनी सांगितलं की एक बारा रात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान एक लग्नाची वरात आली होती, त्याच्यामध्ये खूप सारे त्यांनी फटाके फोडले आणि त्या फटाक्याच्या चिंगारीनी मला असं वाटतं की बा ते आग लागली आणि ते त्याच्यानंतर एक मोठी आगमध्ये कन्वर्ट झाला आणि पूर्ण आमचं जे स्क्रॅपचं जे गोडाऊन होतं ते जळून खाक झालं. तर म्हणजे म्हणजे जवळपास समजा शेड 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 समजा लोह्याचं टिनाचं जे शेड आहे ते समजा जर बघितलं तर जवळपास नाही काही तर चाळीस ते पन्नास लाखाचं शेड होतं आणि जे माल जो माल जो जळून हे झाला तो जवळपास पंधरा लाखाचा माल असावा पाहिजे. जे आल्या त्या चारही झोनमधून आधी सुरुवातीला आठ गाड्या आल्या आणि ते कंटिन्यू गाड्या पाठवत राहिल्या. शासनाला माझी हीच विनंती आहे की मला जो संशय वाटत आहे की ज्या म्हणजे जी वरात आली होती लग्नाची, त्याची तुम्ही तहकीकात करून मला जे काही मुआवजा भेटू शकतो ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा.
या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही ही बाब समाधानकारक असली तरी स्थानिक नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि मानसिक नुकसान झाले आहे. स्थानिकांनी सुरक्षा उपाययोजनांबाबत प्रश्न उपस्थित केले आहे. नागरिकांची प्रशासनाला मागणी आहे की अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात.